तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
युवा नेते बसवप्रसाद जोल्ले यांच्या नेतृत्वाखाली भीमा हेज्जे रथयात्रा उत्स्फूर्त प्रतिसादात निपाणीत दाखल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या शताब्दीनिमित्त शुक्रवारी अकरा तारखेला बेंगळुरू येथून भाजपने आयोजित केलेली भीमा हेज्जे रथयात्रा मंगळवारी निपाणी बाहेरील अरोरा फॅक्टरीजवळ दाखल झाली. भीमा हेज्जे रथयात्रेचा आमदार शशिकला जोल्ले, युवा नेते बसवप्रसाद जोल्ले यांनी रथाला पुष्पहार अर्पण करून स्वागत केलं. यावेळी मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. रथयात्रा तेथून दुचाकी रॅलीद्वारे निपाणी शहरामध्ये दाखल झाली. शहरातील मुरगुड रोड ब्रिज, बस स्टँड सर्कलमधून नगरपालिकेजवळ आल्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला. त्यानंतर ही रॅली म्युनिसिपल हायस्कूलच्या मैदानावरील कार्यक्रमाकडे रवाना झाली. रॅलीप्रसंगी कार्यकर्त्यांनी घोषणांनी परिसर दणाणून सोडला होता. रॅलीत युवा कार्यकर्त्यांचा उत्साह मोठ्या प्रमाणात पाहावयास मिळाला. शहरात प्रथमच युवा नेते बसवप्रसाद जोल्ले यांच्या नेतृत्वाखाली निघालेली भव्य दिव्य रॅली सर्वांचे लक्ष वेधून घेत होती. या ऐतिहासिक कार्यक्रमामुळे कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं होतं. चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.